हॅलो नमस्कार मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याचशा महिलांचे व आपल्या भगिनींचे प्रश्न होते, लाडकी बहीण योजनेमध्ये डबल फॉर्म भरता येतो का आणि जर डबल फॉर्म भरला तर काही अडचण येईल का? तर मित्रांनो, तुम्हाला एकच सांगेल, लाडकी बहीण योजनेमध्ये डबल फॉर्म हा भरता येतच नाही आहे. कारण की मित्रांनो, तिथे आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना तुमचं आधार कार्ड तुम्हाला तिथे अपलोड करावं लागतं. जरी तुम्ही डबल फॉर्म भरण्यासाठी गेला तर तुम्हाला तिथे दाखवेल ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तर मित्रांनो, डबल फॉर्म भरण्यासाठी जाऊ नका, कारण की मित्रांनो आता तुम्ही म्हणताल आम्ही अंगणवाडी सेवकाकडे एक फॉर्म भरला आहे आणि ऑनलाईन एक फॉर्म भरला आहे, तर आमचे दोन्ही फॉर्म हे ॲक्सेप्ट होतील का? मित्रांनो, असं काही होणार नाही, कारण तुमचे दोन्ही फॉर्म हे शासनाच्या वेबसाईटवरती जाणार आहे. तिथून तुमचं सर्व व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यातलं एक फॉर्म ॲक्सेप्ट केला जाणार आहे किंवा दोन्ही रिजेक्ट केले जाणार आहेत. मित्रांनो, काही जर अडचणी किंवा त्रुटी असल्या तर तुमचे दोन्ही फॉर्म हे रिजेक्ट होऊ शकता किंवा जर अडचणी जर नसेल तर त्यातले एक फॉर्म तुमचं ॲक्सेप्ट होऊन जाईल व तुम्हाला महिन्याला दीड हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा केले जातील. तर मित्रांनो, अशा काही प्रकारे तुम्ही तुमचा डबल फॉर्म हा भरू शकत नाही. तर जरी तुम्ही डबल फॉर्म हा जुगाडने भरला तर मित्रांनो तुमचा जुगाड चालणार नाही, कारण की मित्रांनो तुमचं असं होणार आहे हवं गेलं आणि दैव गेलं. त्यामुळे मित्रांनो, एकाच जो फॉर्म आहे तो आपला ॲक्सेप्ट करून घ्या व आपल्या महिन्याला दीड हजार रुपये पदरात पडून घ्या. तर मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो आपण असेच कामाची व खरी माहिती तुमच्यासोबत शेअर करत असतो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.